एक कवा तरी आमुषा पुनवर गाडी नेते, पण माणसं किती शिवाय देतात.
नेऊच नका तुम्ही, ती गाडी शोरूमला न्यायची आहे.
हम्म?
तिला नट नट सुद्धा नाही राहिला, नट सुद्धा कुठं दाव्याने बांधू बांधू इज्जत घालावी त्या गाडीची, अजून तिला वर्ष व्हायचंय.
पण मॅच मॅच गोटाळा केला का तिचा?
कुठे आहे ग किरसुनी?
हा, मॅच घोटाळा केला का गाडीचा? मेहनत पाडली का?
अहो आरसा हिला इचरा, हिला हिने आरसा पाडला का नाही?
म्हणजे तिने आरसा पाडला म्हणजे म्हणजे आम्ही गाड्यांना तुमच्या हात लावला की
हो. द्या बाया, उशीर झाला मला धुणं निंदवायचंय.
आधी ढिला झालेला होता.
तिला आरसा दिला झाला पाडला कुण्या?
नाही, नट निघल्या, लय ढिली झाल्यात गाडीची नट सगळे.
नट इतके दिले झाल्यात ना मग.
म्हणजे मी तुमची नेली की मी नेली.
तुम्ही नेऊच नका गाडीत, नेऊ नका. पोरांना शाळेत जायची ती गाडी आणली या, आणि पोरांना जर नसली वाटत तर मला तिथे झाकून ठेवा, कारण का वाटाणाच ती गाडी नवी आणली म्हणून त्याला इतके वाटोळ झाले ना, त्याला फपुटा ती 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 गाडी बघूच वाटणार. माणसांच्या चार चार वर्षाच्या गाड्या कशा बघा ना, आमच्या 6 महिन्याची गाडी बघा.
अहो, आम्ही पण नवी आणू, माझी रोज फिरवा की.
नको.
हा?
तुम्ही आताच नवी घेऊन आला तरी मला काहीच अडचण नाही, मी काहीच म्हणणार नाही. त्या केसून मला उशीर झालाय. आणि संध्याकाळी आता रोज पोरं चालून चालत येते, तुमचं तुम्ही कसं जायचं तसं जा.
काय रोज म्हणजे किती दिवस झाले इथे?
अहो सारखं तुम्ही गाडी नेताय राव.
सारखं म्हणजे किती वेळा नेली अण्णा, किती वेळा नेली रे?
काय मग? आणि आली तरी अशी दमती अशी दमती की पार आणि तर तालच सुटतो शाळेत नाही असतो. होय नाही? एवढं सोपं आहे का भाऊजी कुठलीही गोष्ट? पण कसं आमच्यात नाही एकतर किंमत. हा द्या बाया, तुम्हाला काय तुमचं सगळं काम झालंय, मला अजून लय काम आहे.
आमचं झाडून येताना कसं काय वाटत नाही? हा
तुमची बायको काय करते माहितीये का? काय ठेवा ना.
हा, आमचं झाडून येताना तुम्हाला कसं काय वाटत नाही?
गाडी किती चार्जिंग आहे?
रात्री मावशी आली की रातभर लावलेली. मावशी आली म्हणजे काकाला माझ्या चार्जिंग करा तवा म्हणलं.
जावा जावा जावा,
एवढा कपटीपणा त्याला नका करू लागा.
उशीर.
माझा दिवस चांगले ते मी पण गाड्या घेऊन फिरू.
येऊ द्या की मग, आम्ही काय करू?
हा हा आ,
काका ते अण्णा तुम्ही शाळेतनं घरी राहा आणि काका बरं जा, काकाला शोरूमला सोड, काकाला कुठली गाडी घ्यायची ती घेऊ दे.
आयुष्याचं आयुष्य आयुष्याचं एक आयुष्याचं एक पान काय फाटलं, पण सगळ्यांनी गुण दावाय चालू केलं मला.
<laughs> पान म्हणजे काही गाडी ना तुमची
हम्म? हा, तेच असू द्या,
नीट करा मग, तुमची जान आहे ती, तिच्याशिवाय तुमचं पान हालत नाही.
असू द्या. तेच की आयुष्याचं एक काय पान फाटलं, पण बघा लका लका सगळ्यांनी गुण दावाय चालू केलं मला. वाईट वाटतं मला. असं द्या. चल दोन
आता बघा चौघ जण एका गाडीवर जायच्यात.
तुला बांधा बांधायचं आहे.
टाकी गोल असते.
जास्ती वेळ आणले काहीतरी
मग काय करायचं?
Bye bye.
मग काय करायचं?
नका येतील, बसा यायचं नाही.
कसलं म्हणजे काकाला दोन दोन वरपूल आल्यात का?
आणू दप्तर घे पुढं तुझ्या मांडीव तिथं. त्यांना बसा यायचं नाही.
कुणाला येत नाही धरायला? कुणाला येत नाही धरायला?
मी माझं.
त्यांची त्यांना दप्तर नाही तुय. काय ग बाय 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 बाय. आणि बोलल्यावर लय राग येतो. हा
आण तू गाडी.
कधी आणता?
येते माझा दिवस येते.
ह्याच वाटोळ झालं आणता का?
माझा दिवस येते येते. काय राहिलं तर नाही ना माझं.
गेली. चला आपली भांडी पडल्यात आहेत, कपडे पडल्यात आहेत. चला तर जेवण करायला चालली बाईकड. तिचं उरकलं काम आता. काम उरकायला 12 12:30 वाजतात. आत्या जर घरी नसल्या ना तर उशीर होतो, कारण सगळंच बघावं लागतं. होय ग. चल मोटर चालू केली तिने, झाडांवर पाणी सोडते. आणि बऱ्याच जणांना वाटतं लय बोलते ही करते तरी बाय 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 बायच करते. असं द्यावं कामाचा ह्याचा त्रास पडल्यावर. आणि हाय जरा टेन्शन आहे मागं, त्याच्यामुळं चिडचिड चिडचिड होती थोडीशी तिची पण. घ्यायचं आपण समजून, मला नाही येत राग. ताट ठेवते इथं आता, तिचं उरकतंय तर. बाप्पू आहेत घरी आज, बाप्पूंकडे जाते. बाप्पू आज बऱ्याच दिवसातून घरी येतं, कारण आज आमच्याकडे मोटरची लाईट नसते दिवसाची. आता 3 दिवस संध्याकाळचं लाईट असते. रात्री दारी धरून आल्यात बाप्पू रात्रभर. आणि आता चालला असेल आराम त्यांचा.
हम्म.
झोपल्यात इथं बघा बघा.
हा. फोन आलाय. हा, फोन आलाय हा.
फॅन बिन लावून. असू द्या असू द्या, बोला.
हा.
चाललंय त्यांचं फोनवर बोलायचं. ह्यावेळेस लिंबाच्या आमच्या झाडाला पालाच नाही लय आला असं. आता बऱ्याच जणांना वाटतं सकाळी रेश्मा एवढी बोलून गेली तरी तिच्याकडेच गेली लापाटसारखं.
बरोबर आहे तिचं एका ह्याने, असू द्या. पोरांना शाळेत जायसाठी गाडी घेतली आणि हे जातात घेऊन, मग पोरांची आपदा होती शाळेत नाही येता नाही, मग बोललं बी पाहिजे. त्याशिवाय ती त्यांची गाडी नाहीत नीट करणार. आणि चाललंय त्यांचं, घ्यायची तर घेऊन द्यायची, म्हणजे माझी मला पण मला ती गाडी होऊन जाईल. दोन इथं तशा नीट करायचे, होईल एक 20-1 हजार खर्च दोन्हींना मिळून. पण त्या पण गाड्या काय जुन्या नाही, त्या नवीनच आहेत आणि नीट होतील, ज्याची त्याला वस्तू होऊन जाईल. घ्यायची तर घेऊन द्यायची त्यांना एक गाडी, पाडव्याला घ्यायची, टू व्हीलरच घ्यायची, फोर व्हीलर आपल्याला ह्या वर्षात घ्यायचीच नाही. जाऊ दे की, भिजू दे की गार.
इकडून दिसलंय सगळं ते पुढचं नारळ आंबा राहिला एक.
हं.
इकडचं इकडचं झालंय. आता जेवायचंय ते दोघं
चल की अगं, मला तर लय भूक लागली अगं.
अगं मस्त लागली मला पण, आता काय करू?
असू द्या तर, नका तुम्ही पण लय मनाव घेत जा. त्यांचं त्या दोघांचं चालतं, मी नाही त्यांच्या दोघांच्यात लय लक्ष घालत. तुम्ही तिकडं काय बी करा, एकामेकाला शिव्या द्या, काही काही करा, मी मध्ये नाही पडत. त्यांचं सारखं चालू असतं. काय नाही, काय नाही, काय कोणतरी आले, त्याच्यामुळे मी नाही लक्ष घालत लय. आमचं आम्ही आपलं तिघीत जास्त लक्ष देत नाही काही झालं तरी. आत्या नाहीत आमच्या घरी, आत्या गेल्या तर इथं देवाला, आज संध्याकाळी येतील. बाळूमामाला जातात आत्या आमच्या. हाय त्यांना नाद आहे देवाचा ह्याचा, हाय का नाही?
काय म्हणते?
तर जातात इथं.
आत्याच वय येते रे.
हां, हाय हिंडा फिरायचा दिवस आहे तर, हाय का नाही? जातात आपल्या आणि तबलं तबलं काम करते सगळं, तसं नाही की हे.
आता उद्यापासून काम, उद्यापासून काम चालू झालं की झालं. कोथमीर आता 15 दिवस काढावं लागेल.
कोथिंबीर आली काढायला. हो, पण कोथिंबीरीला ह्यावेळेस काय एवढं बाजार नाही आहे अजून. सकाळी ते बोलून गेल्या तर काय हो, काय म्हणलं, माझ्या आयुष्यातलं एक पुस्तकाचं पान फाटलंय म्हणलं तर मला लय सगळीजण लय त्रास देतात, लय त्रास देतात, मला लय वाईट वाटतं म्हणलं. असू द्या तर काय नाही, बाय सगळ्यांना. काय काय नाही.
काय म्हणतेस पण?